2024 हे वर्ष चित्रपटांसाठी दमदार राहिले. 3 2 कल्की यांसारख्या ब्लॉकबस्टर चित्रपटांनी तर बॉक्स ऑफिसवर भरघोस कमाई केली. त्याचबरोबर पुष्पा 2 ने तर झुकेगा नाही साला म्हणत बॉक्स ऑफिसचे सर्व रेकॉर्ड्स तोडले. आता नवीन वर्ष तर त्याहून अजून खास होणार आहे, कारण सलमान खान, आमिर खान पासून ते ऋतिक रोशन, सनी देओल, आलिया भट, ऋषभ शेट्टी, रामचरण, विकी कौशल, प्रभास यांसारख्या सुपरस्टारचे चित्रपट आगामी काळात येणार आहेत. काहींची रिलीज डेट पण घोषित करण्यात आली. तर बघूया 2025 मध्ये कोणकोणते चित्रपट धुरळा करण्यासाठी तयार आहेत. सगळ्यात पहिला जानेवारीमध्ये गेम चेंजर आणि एमर्जन्सी हे दोन चित्रपट तयार आहेत. सुपरस्टार रामचरण आणि अभिनेत्री कियारा अडवाणी यांचा गेम चेंजर हा मूवी 10 जानेवारीला रिलीज होणार आहे. एस शंकर यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट राजनीतीवर आधारित असणार आहे. यात एका IPS अधिकाऱ्याची कहाणी दाखवली जाणार आहे. तसेच अभिनेत्री कंगना रनौतचा इमर्जन्सी हा चित्रपट अखेर 17 जानेवारी रिलीज होणार आहे. यात कंगना रनौत इंदिरा गांधी यांची भूमिका साकारणार आहे. 1975 ते 1977 दरम्यान आणीबाणीच्या काळात आधारित हा चित्रपट असणार आहे. या चित्रपटाबद्दल खूप सारी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. त्यानंतर या मूवीला आता रिलीज होण्याची वाट मोकळी झाली. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये छावा आणि देवा हे दोन चित्रपट बॉक्स ऑफिसवर धमाका करण्यासाठी तयार आहेत. विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांचा छावा चित्रपट अल्लू अर्जुनच्या पुष्पा 2 सोबत रिलीज होणार होता, परंतु फेब्रुवारीपर्यंत तो टाळण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाची कहाणी असणार आहे. त्याचबरोबर साऊथचे डायरेक्शन असलेले रोशन अँड्रूज यांचा ॲक्शन थ्रिलर देवा मूवी पण फेब्रुवारीमध्ये रिलीज होणार आहे. या पिक्चरमध्ये आपल्याला शाहिद कपूर आणि पूजा हेगडे दिसणार आहे. हे चित्रपट 14 फेब्रुवारीला रिलीज होणार आहे. त्यानंतर ईदला राडा करायला सलमान खान त्यांचा सिकंदर मूवी घेऊन येणार आहे. हा चित्रपट 2025च्या ईदच्या मुहूर्तावर रिलीज होणार आहे, म्हणजे मार्च महिन्याच्या अखेरीस हा चित्रपट रिलीज होऊ शकतो. AR Murugadoss यांच्या डायरेक्शनमध्ये बनलेला हा चित्रपटाचा टीजर आत्ताच रिलीज झालेला आहे. याचा टीजर रिलीज झाल्यापासूनच या पिक्चरची उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यानंतर एप्रिलमध्ये द राजा साहब जाट आणि जॉली LLB 3 हे चित्रपट तयार आहेत. प्रभासचा आगामी द राजा साहब 10 एप्रिलला रिलीज होणार आहे. हा चित्रपट पॅन इंडिया रिलीज करण्यात येणार आहे. प्रभास बरोबर मालविका मोहनन, निधी अग्रवाल आणि ब्रह्मानंद हे या पिक्चरमध्ये दिसणार आहेत. हा एक हॉरर कॉमेडी मूवी असणार आहे. त्याचबरोबर सनी देओलचा जाट मूवी पण रिलीज होणार आहे. सनी देओलचा ॲक्शन थ्रिलर पट जाटचा टीजर काही दिवसांपूर्वीच रिलीज झाला, त्यात तो ॲक्शन अवतारात दिसेल. तसंच अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांचा court room comedy drama Jolly LLB 3 आगामी 10 एप्रिल रोजी रिलीज होईल. यापूर्वीचे दोन्ही पार्ट सुपरहिट होते, तिसरा पार्टची उत्सुकता लागून राहिली. त्यानंतर मे मध्ये सितारे जमीन पर आणि रेड 2 हे चित्रपट रिलीज होणार आहेत. 2025च्या मे महिन्यात सितारे जमीन पर हा चित्रपट रिलीज होईल. 2007 मध्ये तारे जमीन पर हा चित्रपट आला होता, त्याचा हा सिक्वेल असेल. तसंच अजय देवगणच्या क्राईम थ्रिलर रेड मूवीचा सिक्वेल मे महिन्यामध्ये रिलीज होणार आहे. जूनमध्ये ठग लाईफ आणि हाऊसफुल 5 हे दोन चित्रपट रिलीज होणार आहेत. कमल हसनचा ठग लाईफ 5 जून रोजी रिलीज होणार आहे. यामध्ये जयम रवी, तृषा अभिरामी आणि नासर हे कलाकार दिसतील. तर अक्षय कुमारचा हाऊसफुल मूवीचा पाचवा पार्ट 6 जून रोजी रिलीज होणार आहे. याच्या फ्रँचायझी चित्रपटामध्ये रितेश देशमुख, अभिषेक बच्चन, सोनम बाजवा आणि फरदीन खान दिसतील तुम्हाला. जुलैमध्ये आपल्याला परम सुंदरी या मूवी बघायला मिळेल.
सिद्धार्थ मल्होत्रा आणि जान्हवी कपूरची जोडी या पिक्चरमध्ये आपल्याला बघायला मिळेल. रोमॅन्टिक ड्रामा असलेला परम सुंदरी चित्रपटाचा लुक एकदम कूल आहे. हा चित्रपट 25 जुलै रोजी रिलीज होईल. त्यानंतर ऑगस्टमध्ये वॉर 2 मूवी येणार आहे. 2019 मध्ये आलेल्या वॉर चित्रपटाचा सिक्वेल वॉर 2 मध्ये अजून एकदा ऋतिक रोशनला कबीरच्या भूमिकेत आपण पाहणार आहोत. त्यात आणि भर म्हणजे ऋतिक रोशन बरोबर ज्युनियर NTR आपल्याला बघायला मिळणार आहे या पिक्चरमध्ये. हा चित्रपट 14 ऑगस्ट रोजी रिलीज होईल. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये दोन मोठे मोठे सिनेमे रिलीज होणार आहेत. 5 सप्टेंबर 2025ला बागी 4 हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. तर 2025 ऑक्टोबर महिन्यात कांतारा चॅप्टर 1 म्हणजेच कांतारा मूवीचा प्रिक्वल पण रिलीज होणार आहे. 2 ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंतीच्या मुहूर्तावर कांतारा चॅप्टर 1 रिलीज होणार आहे. 2025च्या दिवाळीच्या मुहूर्तावर थामा रिलीज होणार आहे, स्त्री भेड्या मुंजा स्त्री 2. त्यानंतर आता थामा चित्रपट हॉरर युनिव्हर्सचा भाग असेल. आयुष्मान खुराना, रश्मिका मंदाना हे दोघे या चित्रपटात दिसतील. तर नवाजुद्दीन सिद्दीकी आणि परेश रावल हे पण या मूवीमध्ये दिसणार आहेत, ते पण विलनच्या रोलमध्ये. त्यानंतर येतो नोव्हेंबर आणि डिसेंबर. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अजय देवगणच्या गाजलेल्या सिनेमांपैकी एक म्हणजे दे दे प्यार दे या सिनेमाचा सिक्वेल दे दे प्यार दे 2 प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा सिनेमा 14 नोव्हेंबर 2025ला रिलीज होणार आहे. तर शर्वरी वाघ आणि आलिया भट यांचा अल्फा हा मूवी पण 25 डिसेंबर रोजी रिलीज होईल. तर हे होते 2025 मधील काही मोठमोठे सिनेमे जे बॉक्स ऑफिसवर धुरळा करायसाठी तयार आहेत. तुम्ही कोणत्या मूवीसाठी एक्सायटेड आहात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.